श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्या दिवशी करावयाचे उपाय बघणार आहोत, जे उपाय केल्याने नोकरी, जॉब, विवाहातील अडथळे तसेच आईने या दिवशी काय उपाय आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी व आरोग्यासाठी करायचे आहेत असे नवीन उपाय आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जे की आजपर्यंत कोणी सांगितलेले नाही. या आधीचा व्हिडिओ अमावस्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये यावर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की चॅनलवर बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा, कारण की या व्हिडिओमध्ये गुप्त असे उपाय की जे की स्वतः त्यांचा अनुभव अनेक लोकांना आलेला आहे. हे उपाय तुम्ही चुकू नका, मिस करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की उपाय केल्याने सकारात्मक बदल नक्कीच घडणार आहे. चला तर बघूया कोणते ते उपाय. सर्वात पहिलं, दिवसाची सुरुवात आपल्याला सकारात्मकतेने करायची आहे. उठल्यावर या दिवशी लगेच मोबाईल बघायचा नाही, त्यामुळे मन अस्थिर होतं. आपल्याला फ्रेश माइंडनी प्राणायाम, मेडिटेशन करून या दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यात दोन तीन थेंब गंगाजल किंवा एक चिमूट मीठ टाकून आंघोळ करायची आहे. जर का तुम्हाला नदीवर स्नान करणं म्हणजे गंगा, जमुना, त्रिवेणी संगम यावर स्नान करणं शक्य असेल तर ते अतिउत्तम, शक्य नसेल तर आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. या यामुळे मन स्थिर असतं. तसेच या दिवशी आपल्याला एका वाटीत खडं मीठ आणि पाणी आपल्या घरातील ईशान्य म्हणजेच पूर्व उत्तर पूर्व कोपऱ्यात ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे पाणी सकाळी ड्रेनमध्ये सोडून द्या. आपल्या घरातील जर का ड्रेन नसेल तर पाण्यामध्ये सोडून द्या, असं गावाकडे वगैरे. त्यामुळे घरातील जडपणा व वादाची तीव्रता कमी होते. तसेच या दिवशी संध्याकाळी आपल्याला घराच्या उंबरठ्यावर तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना एक वाक्य म्हणायचं आहे, माझ्या घरात शांतता आणि समृद्धी राहो. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तसेच आपण या दिवशी नोकरी व जॉब शोधण्यासाठी खास असा उपाय पुढे सांगितला आहे, तो नक्की बघा. आपल्याला या दिवशी कागदावर असा एक संकल्प करायचा आहे. आपल्याला पांढरा स्वच्छ कागद घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला कोणता जॉब पाहिजे, त्यावर कोणता रोल तुम्हाला रोल पाहिजे, किती सॅलरी पाहिजे, तुम्हाला इंटरव्ह्यू कॉल कधी आला पाहिजे किंवा तुमचं पॅकेजचं एक्सपेक्टेशन काय आहे, कितीपर्यंत पॅकेज पाहिजे, हे आपल्याला एका कागदावर लिहून ठेवायचं आहे. तो कागद आपल्याला आपल्या घरातील देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवायचा एकवीस वेळा जप करायचा आहे.
हे केल्यामुळे आपल्या मनात खोल संकल्प बसतो व आपल्या अभ्यासातील फोकस वाढतो. तसेच या दिवशी आपल्याला आपले शू चप्पल स्वच्छ करायचे आहे, त्यामुळे कामातील अडथळे कमी होतात व मार्ग खुला होतो. प्रति प्रतिकात्मक पण परिणामकारक उपाय आहे. तसेच या दिवशी आपल्या मुलांसाठी आपल्या आईने झोपण्यापूर्वी आईने उजव्या हाताने मुलांच्या डोक्यावरून हलका हात फिरवून म्हणा, तू सुरक्षित आहेस का? अमावस्येला मुलं संवेदनशील असतात, आईची ऊर्जा संरक्षण देते. तसेच आपल्याला या दिवशी धनप्राप्तीसाठी काय उपाय करायचा आहे? एका छोट्याशा डबीत कच्चे तांदूळ प्लस चांदीचा तुकडा घ्यायचा आणि एक नाणं पण. ही वाटी आपल्याला कपाटात ठेवायची आहे, विशेषतः अन्न साठवणूक नसलेल्या बाजूला. का? कारण की तांदूळ हा पोषण देतो, चांदी शुद्धता व खर्चावर नियंत्रण. हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. साधा उपाय, एका छोट्याशा डबीमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला कच्चे तांदूळ, चांदीचा छोटासा तुकडा आणि एक नाणं ठेवायचे. सोपा, प्रत्येकजण करू शकतो असा हा उपाय. तसेच आपल्याला या दिवशी पितृशांतीसाठी एका तांब्याच्या पा पा तांब्यामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि गॅलरी बाहेर किंवा घराबाहेर पाणी सोडायचं. पितरांसाठी कृतज्ञता व्यक्त करायची. तसेच या दिवशी आपल्याला अन्न, वस्त्र किंवा धन दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. गरजू लोकांना मदत मदत करणे. तसेच यापुढील उपाय म्हणजे दीपदान. पिंपळाच्या झाडाखाली किंवा घराच्या दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा करून तुळशीजवळ सुद्धा तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच अमावस्या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य देणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामध्ये तांब्याच्या कलशात जल, लाल चंदन, गंगाजल मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. या दिवशी आपल्याला गाईला हिरवे गवत खाऊ घालायचे आहे. हे कार्य केल्याने कुशाग्र वृद्धी होते. तसेच अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध, गंगाजल, काळे तीळ, साखर, धान्य, तांदूळ, फुले अर्पण करावे. या उपायाने विष्णू देवाचा आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणाला घरी आमंत्रित करून त्यांना पूजन आणि दक्षिणा देऊन निरोप द्या. या दिवशी आपल्याला कावळ्यांना देखील अन्न द्यायचं आहे. अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळ करून पिठाचे गोळे बनवा. त्यानंतर तलाव किंवा नदीतील काठी जाऊन हे गोळे माशांना खालू खाऊ घाला.
पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पिठात साखर टाकून मुंग्यांना खाऊ घाला, तसेच गाईला हिरवा चारा खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला पितृदोषांपासून मुक्ती मिळेल. उन्हाळ्यात पशुपक्ष्यांना अन्न व पाणी द्या. असे केल्याने पितर तृप्त होतात. आपल्याला अमावस्येच्या दिवशी दही भाताचा उपाय करायचा आहे. या दिवशी आपल्याला भात बिना मीठ टाकता शिजवायचा आहे. वाटीभर शिजवल्यानंतर त्यामध्ये थोडेसे दही टाकून हळदी कुंकू काळे तीळ टाकून तो भात तुम्ही पहिला उपाय आपल्या घरामध्ये चारही कोपऱ्यांना टाकू शकता किंवा एका पानावर तो दही भात ठेवून तो तुम्ही बाथरूममध्ये ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व सदस्य घरातील उठायच्या आत तो द दही भात तुम्हाला एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे. जर का एक घराच्या दक्षिण कोपऱ्याला ठेवला असेल तर, नसेल ठेवला घरामध्ये टाकला असेल चारही कोपऱ्याला तर सकाळी सर्व सदस्य उठायच्या आत घर झाडून घ्यायचं आहे व त्यानंतर आंघोळ करायची आहे. आणि अजून एक उपाय तो नक्की ऐका. आपल्याला अमावस्येच्या दिवशी नारळाचा एक उपाय करायचा आहे. आपल्याला या दिवशी पाणी असलेला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ जुना नसावा, आधी पूजा केलेला नसावा, एक नवीन नारळ असावा. हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा ते संध्याकाळी बारा वाजेपर्यंत करू शकता. यासाठी आपल्याला नारळ घ्यायचा आहे. देवाके देवाकडे शिंगडी करून असा नारळ ठेवायचा आहे. त्यावर भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. त्यानंतर देवघरातील देव दिव्याच्या मदतीने या कापुराला प्रज्वलित करायचं आहे. कापूर अर्थातच आपल्याला या दिवशी कपूर होम करायचा आहे. हा जोपर्यंत होम चालू आहे तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या ज मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजर सर्व बाधा दूर होतात आणि हा उपाय आपल्याला दर अमावस्येला नक्की करायचा आहे. या दिवशी लवंग पाण्यात टाकून ते पाणी मुख्य दरवाजावर शिंपडायचं आहे. त्यामुळे घरात धनप्राप्ती होते, धनप्रवाह सुरू होतो. या दिवशी आपल्याला उंबरठा पूजन करायचं आहे. मुख्य दरवाजावर गंगाजल, गोमूत्र पाणी शिंपडायचं आहे. तसेच अमावस्याच्या दिवशी आपल्याला पर्समध्ये एक छोटी लिंबाची बी ठेवायची आहे. त्यामुळे आपला जो काही पैसा अडकला असेल कोणाकडे, व्यापाऱ्याकडे नाहीतर कोणा मित्रांकडे, तो अचानक अडकलेला पैसा सुटण्यात मदत होते. घराच्या को को कोणत्याही कोपऱ्यात किंवा पाण्याची वाटी व गुलाबाची पाकळी ठेवा, त्यामुळे धन आकर्षण लवकर होते. तसेच या दिवशी आपल्याला पुढील काय उपाय बघायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काळी मिरी ही तिजोरीसमोर तीन वेळा फिरून बाहेर फेकून द्या, त्यामुळे कर्ज व आर्थिक ताण कमी होतो.
तसेच या दिवशी लाल दिवा लावून एकशे आठ वेळा ओम श्री नमः जप करा, त्यामुळे लक्ष्मी ऊर्जा सक्रिय होते. तसेच आपल्या या दिवशी अमावस्येच्या दिवशी मुख्य दरवाजावर आपल्याला एक अशी एक वस्तू बांधायची आहे ज्यामुळे आपल्या घरावर नजर लागत नाही, आपल्या कुटुंबावर दृष्ट लागत नाही. आपल्याला त्यासाठी कापुराच्या चार पाच वड्या, तुरटी घ्यायचे चार पाच, वेखंड घ्यायचे चार पाच, कडुनिंबाच्या काड्या घ्यायच्या चार पाच, या एका सफेद आपल्याला वस्त्रामध्ये घ्यायच्या आहे. पिवळ्या दोऱ्याने मुख्य दरवाजाला बांधायचं आहे, त्यामुळे त्याला दोन नजर व दोन डोळे आपल्याला लावायचे आहे. त्यामुळे याचा परिणाम असा की शेजारी शत्रू कितीही जळू व कुरघोडी करू द्या, आपल्यावर काहीच वाईट परिणाम नाही होत. हे आपल्याला पुढच्या अमावस्येला नदीत वाहत्या पाण्यात विसर्जित करून परत आपल्याला असेच बनवायचे आहे. तसेच आपल्याला पीठ, काळी तीळ, साखर हे पिंपळाच्या झाडाला पितृ अमावस्येला टाकायचे आहे, त्यामुळे पितृदोष कमी होतो. तसेच आपल्या मुलं घरातील वारंवार आजारी पडत असतील किंवा घरातील एखादा सदस्य नेहमी आजारी राहत असेल तर याचा मुलांचे किंवा व्यक्तीचे उतारे ह्या दिवशी नक्की काढतात. या दिवशी घरातील जुनी वस्तू, रत रती, पेपर, भंगार विक बाहेर काढायचं. या दिवशी घरात धूप लावून धुनी केल्याने निगेटिव्ह एनर्जी दूर होते व अमावस्येला हे नक्की करायचं आहे. अठरा जानेवारीला अमावस्या या दिवशी आपल्या पितरांसाठी एक असा दिवा लावायचा आहे. एक दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये मोहरीचे तेल टाकायचं, काळे तीळ टाकायचे आणि दक्षिण दिशेला तो दिवा लावायचा आणि हा दिवा पितृसाठी लावायचा आहे. पुढील काही उपाय अमावस्येला करायचे जे स्वामी समर्थ केंद्रात सांगितले जातात. अमावस्येच्या दिवशी सकाळी एक पेपर घेऊन त्याला थोडे तूप लावावे आणि जाळावे. आग्नेय दिशेला हे तूप पितृसाठी जाळायचे आहे. तसेच दुसरा उपाय, घराच्या बाजूला भिंती लागून मुंग्या असेल तर त्यांना थोडीशी साखर व पीठ टाकायचं. जवळील नदी तलावामध्ये माशांसाठी पिठाचे गोळे टाका. घरी आलेल्या मुलांना, पाहुण्यांना चहा, पाणी, गोळ्या, बिस्किटं काहीतरी खालू खाऊ घालावे. रिकामे प रिकामे पाठवू नये. दुपारी बारानंतर गच्चीवर, गॅलरीवर पोळी ठेवा कावळ्यांसाठी, पितृदोष दूर होतो.
अमावस्येच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीचे पानं व बेलाचे तोडायची नाही.
अमावस्येच्या दिवशी आपल्याला तुळशीचे तुळशीचे पानं व बेलाची पाने तोडायची तोडायची नाही.
अमावस्येच्या दिवशी आपल्याला शनिदेवाच्या मंदिरात जाऊन शनिदेवाला मोहरीचे तेल, काळे उडीद, काळे तीळ, लोखंड, काळे कापड आणि निळे फूल अर्पण केल्याने शनिदेवाचे आशीर्वाद नेहमीच राहतात. अमावस्येच्या दिवशी चंद्राशी संबंधित वस्तू जसे की दूध, तांदूळ दान केल्याने क्रोधित पूर्वज देखील प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच अमावस्येला जेवढे उपाय तोडगे करता येईल तेवढे सर्व करावे. अमावस्येच्या दिवशी सर्व प्रकारच्या धुनी कराव्यात. अमावस्येला गुगल, लोभान, कापूर, पिवळी मोहरी या सर्व वस्तू टाकून जुनी आवश्यक धुनी आवश्यक करा. त्यात तुम्ही अजून काही वस्तू टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व उपाय जेवढे शक्य असेल तेवढे उपाय नक्की अमावस्येच्या दिवशी करायचे आणि याचा जो काही चांगला प्रभाव तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि कमेंट सेक्शनमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुम्हा सर्वांचे आयुष्य सुख समृद्धी आणि धन संपत्तीने भरून देतील आणि तुमच्या सर्व दुःखाचे निवारण करतील. श्री स्वामी समर्थ.